नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. पूर्णविराम. श्री स्वामी समर्थ महाराज भाग 1. बालपण, तपश्चर्या व अक्कलकोट आगमन. माणसाचा जन्म हा सहज नसतो. काही जन्म हे मानवतेसाठी, धर्मरक्षणासाठी आणि भक्तांच्या उद्धारासाठी होतात. अशाच थोर आत्म्यांमध्ये एक दिव्य स्वरूप म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. त्यांच्या अवताराचं गूढ आजही पूर्णतः उलगडलं गेलं नाही, पण त्यांचं कार्य, उपदेश आणि कृपाछाया आजही लाखो भक्तांच्या आयुष्यात तेज देतं. परिचय आणि जन्मगूढ. श्री स्वामी समर्थ कोण होते यावर आजही संशोधन चालू आहे. काही अभ्यासक त्यांना श्री नरसिंह सरस्वतींचा पुनर्जन्म मानतात, जे स्वतः दत्तात्रेयांचे अवतार होते. तर काहींचं म्हणणं आहे की ते काशी क्षेत्रातून आले होते. स्वामी महाराजांनी स्वतः अनेकदा आपल्या पूर्वावताराची आठवण भक्तांना दिली आहे. आम्ही पूर्वी श्रीक्षेत्र गाणगापूरला होतो. यावरून त्यांचे श्री नरसिंह सरस्वतींसोबतचे नाते स्पष्ट होतं. त्यांचा जन्म कुठे झाला हे अज्ञात असले तरी बालवयापासूनच ते अत्यंत तेजस्वी, योगी वृत्तीचे आणि अलौकिक शक्ती असलेले होते. तपश्चर्या व भ्रमण. स्वामी महाराजांनी आपलं बहुतेक आयुष्य गिरिस्थानात, जंगलात आणि तपोभूमींमध्ये घालवलं. अनेक वर्ष ते तिबेट, बद्रीनाथ, मानस सरोवर, काश्मीर, बंगाल, राजस्थान, गुजरात, उत्तर प्रदेश, नेपाळ आणि काश्मीरच्या पर्वतांमध्ये फिरले. ते कधी साधूच्या रूपात तर कधी एका भिक्षुकासारखे लोकांमध्ये प्रकट होत. स्वामींची तपश्चर्या इतकी तीव्र होती की ते शरीर, तापमान, हवामान या सगळ्या बंधनांपलीकडे गेले होते. त्यांनी दिवसागणिक उपवास, मौनव्रत, ध्यानसाधना आणि आत्मविज्ञान यामध्ये आपली शक्ती अर्पण केली होती. त्यांचे शरीर मजबूत, डोळ्यांमध्ये तेज आणि वाणीमध्ये अनोखी शक्ती होती. ते अनेक भाषा बोलू शकत होते: मराठी, हिंदी, फारसी, संस्कृत, तेलुगू, बंगाली व अन्य स्थानिक भाषा. भ्रमणकाळातील चमत्कार. स्वामी महाराजांचे अनेक भक्त म्हणतात की त्यांनी आपल्या भ्रमणकाळात असंख्य अद्भुत चमत्कार दाखवले. कोणी रोगी भेटला की त्यांच्या स्पर्शाने तो निरोगी होत असे. कुठे मृतप्राय माणूस असेल तर त्यांच्या कृपेनं त्याला पुन्हा जीवन मिळे. एकदा उत्तर भारतात एका गावात प्लेगसारखा रोग पसरला होता. गावकऱ्यांनी आश्रय मागितला. स्वामींनी फक्त एका झाडाखाली बसून डोळे मिटले आणि दुसऱ्या दिवशी संपूर्ण रोग नाहीसा झाला. या काळात त्यांनी एका साधूला मोक्षप्राप्ती करवून दिली, एका विधवेला अन्न आणि एका अंध मुलाला दृष्टी दिली, असं त्यांच्या भक्तांच्या कथांमधून आढळतं. अक्कलकोटकडे प्रस्थान. अनेक वर्ष तपश्चर्या व भ्रमणानंतर स्वामी महाराज महाराष्ट्रात प्रवेश करतात. त्यावेळी त्यांचं वय 60 पेक्षा अधिक होतं. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट या गावी त्यांनी आपली स्थायी निवास जागा निवडली. अक्कलकोट हे गाव त्या काळी एका साधारण संस्थानिकाच्या अखत्यारीत होतं. या गावात अनेक रुग्ण, दरिद्री, वैतागलेले लोक राहत. स्वामींनी प्रथम शेगाव, नागपूर आणि नंतर पंढरपूरमार्गे अक्कलकोट गाठलं. ते जेव्हा अक्कलकोटात आले तेव्हा लोकांना वाटलं की हा कोणीतरी वेडा साधू आहे. अंगावर कापड नाही, केस विखुरलेले, डोळ्यांत तेज आणि अजीब वागणं.
पण काही दिवसातच त्यांच्या बोलण्यात आणि कृतीतून लोकांना जाणवलं की हे कोणीतरी अत्युच्च संत आहेत. पहिल्या चमत्कारांची सुरुवात. स्वामींनी अक्कलकोटात आल्यावर जे पहिले चमत्कार घडवले त्यात सर्वात महत्त्वाचा होता भक्त तात्या सावे यांच्या वडिलांचे वाचवणे. तात्याचे वडील मृतवत झाले होते. स्वामींनी त्यांना एक झापड मारली आणि म्हणाले, जाऊ नकोस, अजून वेळ नाही. आणि माणूस पुन्हा उठून बसला. यामुळे संपूर्ण अक्कलकोट हादरून गेलं. लोकांच्या गर्दीने स्वामींच्या आसपास जमायला सुरुवात झाली. स्वामींची वाणी आणि व्यक्तिमत्व. स्वामींची वाणी अत्यंत गूढ आणि गहन असे. ते कधी रागात, कधी शांतपणे, कधी गोंधळात बोलत. पण त्यांच्या बोलण्यामागे नेहमीच एक दैवी संदेश असायचा. काही वेळा ते ओम ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जप करत राहत. ते म्हणत, नास्तिकालाही मी भक्त करीन. कधी ते एखाद्या भ्रष्ट व्यक्तीला अशा प्रकारे उपदेश करत की तो संन्यासी होऊन जात असे. त्यांचं आध्यात्मिक सामर्थ्य. स्वामी समर्थांचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं शब्दसिद्ध योग, म्हणजे ज्या गोष्टी ते बोलत ते होतच. एकदा एका गरीब शेतकऱ्याने स्वामींना म्हणलं, माझं शेत कोरडं आहे, पाणी मिळत नाही. स्वामी म्हणाले, जा, पावसाच्या थेंबांनी तुझं शेत भिजलेलं असेल. आणि खरंच त्या दिवशी फक्त त्या शेतावर जोरदार पाऊस झाला. अक्कलकोटातील स्थायिकता. स्वामी महाराज अक्कलकोटात स्थायिक झाले आणि एका बन्याच्या वडाच्या झाडाखाली बसू लागले. ही जागा आता स्वामी समाधी स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. त्यांचं राहणं साधं होत, मातीवर बसणे, उष्टे अन्न खाणे, वास नसलेले फाटके कपडे. पण तरीही राजे, दरबारी, मोठे व्यापारी, गरीब, बायका, मुलं सगळेच त्यांना वंदन करत. या भागाचा सारांश. श्री स्वामी समर्थांचा जन्मगुण आहे, पण त्यांचं कार्य अत्यंत तेजस्वी होतं. त्यांनी अनेक वर्ष तपश्चर्येत घालवली. अक्कलकोटला येईपर्यंत त्यांनी हजारो किलोमीटरचा आध्यात्मिक प्रवास केला. अक्कलकोटमधील आगमनानंतर चमत्कार, भक्ती आणि कृपाछाया सुरू झाली. त्यांच्या वाणीला अनोखी शक्ती होती. भाग 2 मध्ये आपण पाहू अक्कलकोटमधील चमत्कारांची मालिका, स्वामींचे भक्त आणि त्यांच्या सत्यकथा, स्वामींच्या उपदेशाची सुरुवात, त्यांचं असामान्य वागणं आणि लोकांची श्रद्धा. कशी वाटली गोष्ट तुम्हाला? नक्कीच आवडली असेल अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. आता भेटूया पुढच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन गोष्ट घेऊन. यात तुम्हाला अजून नवीन गोष्ट कोणती आवडेल ऐकायला नक्की सांगा. पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.